मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे की अभ्यासकांनी त्यांचे विचार हे अधिसूचनेच्या हरकतीमध्ये मांडावेत. फेसबुकमध्ये बोलण्यापेक्षा हरकतींमध्ये विचार मांडावेत. मराठवाड्यातील एकही मराठा हा आरक्षणाशिवाय राहणार नाही. दुसऱ्यांच्या अन्नात माती घालवण्याची सवय नाही, तर तह झालेला नाही तर कायदा झाला आहे. मराठे जिंकले देखील आहेत. मराठ्यांची नियत ही साफ आहे. कायद्याच्या अंमलबजावणीपर्यंत आंदोलन हे सुरूच राहणार आहे. सर्व समित्यांना जोरात कामाला लावा असं देखील मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे.
टेन्शन घ्यायची गरज नाही, मी आहे तोवर कोणी टेन्शन घ्यायचं नाही. एकही मराठवाड्यातला मराठा राहणार नाही हे शब्द मी तुम्हाला आज देतो, एक सुद्धा राहणार नाही.
एक आक्षेप असा घेतात छगन भुजबळ, एक आक्षेप.
छगन
जसं तुम्ही म्हणताय की सजेशन तुम्ही सुचवा, तसेच 15 दिवसात त्याच्यावर ऑब्जेक्शन पण येऊ शकतात.
काल छगन भुजबळांकडे बैठक झाली, सर्व ओबीसी नेत्यांनी त्या ठिकाणी जास्त चर्चा.
त्याच्यात एक मिनिट, त्याचं होऊ दे पूर्ण.
थांबा, एवढं एवढं होऊ द्या, एक एक
त्यांचा धंदाच येतो त्याचा, कोणाचं चांगलं व्हायला लागलं की त्यांच्या अन्नात माती घालायची, त्यामुळे काही होणार नाही त्या कायद्याला. त्याचे राजपत्रित आधी सूचना निघालेल्या आहेत, काहीच होऊ शकत नाही आता, काहीच नाही. हरकती घेतील ठीक आहे, परंतु त्याच्यात त्यांना एवढं तरी डोकं पाहिजे बैठक घेणाऱ्याला. मराठ्यांची नियत चांगली आहे, त्याच्यात ओबीसी बांधवांचा सुद्धा फायदा झाला पाहिजे. त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना नसेल तर त्यामार्फत द्या. इतकी नियत साफ आहे आमची, तुमच्यासारखी अशी लोकांच्या अन्नात माती घालणारी नियत आमची नाही आहे.
काल बैठक झाली या सगळ्या ओबीसी नेत्यांची, त्यांनी 3 ठराव संमत केले आहेत. एक पहिला ठराव आहे, सरकारने मराठा आरक्षणाबाबत सगळे सोयरे काढला मसुदा रद्द करण्यात यावा. त्याचबरोबर शिंदे समिती असंवैधानिक कुणबी प्रमाणपत्राला स्थगिती देण्यात यावी.
शिंदे समिती.
त्याचबरोबर राज्य मागासवर्गीय आयोग आणि शिंदे समिती पूर्णतः रद्द करावी अशी ते.
काहीच होणार नाही, मराठ्यांनी टेन्शन घ्यायचं नाही. मी पुन्हा समाजासाठी जर कुठं अडचणी यायला लागली तो उभा राहायला तयार आहे. पुन्हा मी आझाद मैदानाला एकटा जरी बसलो तर माझा करोडो मराठा समाज इथं आहे. काही गरज नाही, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, काहीच होत नाही. फक्त हे जे मध्ये चाळे सुरू आहेत ना, आमकं झालं कुठं त झाला काय करतो कळत होतो त सांगतो कशाला त झाला आणि काय झाला त तर काय नाही. मराठी जिंकून आले, कायदा झाला, कायदा डोकं आहे का, कायदा झाला आहे गोरगरीब मराठ्यांसाठी सगळ्या सोयऱ्यांचा. आणि म्हणा आमकं झालं, तुला विचारलं नसन म्हणून तू काहीतरी दुखत असन. हां, पण तू आला का तिथं?
पण ओबीसी नेत्यांचा हां.
नाही आला, तुला काय विचारावं, तुला काय तू टंगड्या मोड्या होत्या का पै पै यायला तिकडं आमच्या संग? इकडं राहून गप्पा ठोकीता. हां, 5, 50, 60 जण आहेत, तुम्ही कोण? इकडे जाऊन गप्पा हाणण्यापेक्षा पाय पाय यायचं. आम्ही तिथं विचारलं असतं आमच्या संग असे, दादा काय करायचं. आम्ही मुंबई हायकोर्टातले वकील बांधव घेऊन बसलो, अभ्यासक तिथं बोलवलेले घेऊन बसलो. आम्ही नाही ठरवलं आधी, 3 घंटे किस पाडला त्यांनी त्या शब्दाचा सगळ्या सोयऱ्यांचा. आणि मग 3 वाजता सांगितलं आम्ही ठीक आहे, ते म्हणले काय होत नाही याला. तसंच तुमचं म्हणणं आता इकडं मागं मांडण्यापेक्षा आणखीन चान्स आहे. हा बघा, आता शेवटची तुम्हाला हात जोडून विनंती, तू मागं मांडण्यापेक्षा सोशल मीडियाला उगाच शायनिंग मारण्यापेक्षा लोकात गैरसमज पसरण्यापेक्षा, लोकात तर होतच नाही गैरसमज तुमच्याबद्दल, लोकांना माहिती आहे सगळं, पण तरी बी तुम्हाला विनंती माझी सगळ्या अभ्यासकांना, सगळ्या तज्ज्ञांना, वकील बांधवांना, जे जे अभ्यासक असतील त्यांनी आपलं म्हणणं ताकदीनं तिथं मांडावं. त्यांनी त्याच्यावरती हरकती मागितल्यात. तुम्ही असं म्हणणं मांडा सगळ्या सोयऱ्यांच्या बाबत की मराठ्यांच्या गोरगरिबाच्या पोराचं कल्याण झालं पाहिजे आणि कायदा मजबूत झाला पाहिजे, हे ताकदीने. ही हात जोडून विनंती तुम्हाला, म्हणजे विरोधात बोलत नाही तुमच्या किंवा तुम्हाला याला तुमच्या जीवारी लागण असं नाही बोलत.
1 तारीख आंदोलन, 1 तारखेला.
हात जोडून मुलगा म्हणून सांगतोय तुम्हाला, तुमची काय शक्ती असेल ना आता तिथं मांडणं मांडा, म्हणजे कायदा मजबूत होईल. कायदा तर आता मराठ्यांनी पारित केलायच, बनवलायच, आता फक्त तो मजबूत होण्यासाठी मांडा. आणि विशेष करून पुन्हा एकदा तो शब्द, मराठवाड्यातला एकही मराठा राहणार नाही, त्याची पुरेपूर काळजी घेणे, एका बी मराठवाड्यातल्या मराठ्यावर अन्याय होणार नाही, हे हा शब्द आहे. त्यामुळं तुम्ही टेन्शन फ्री राहा, कोणीच कसलं टेन्शन घेऊ नका, नोंदी नाही सापडले तरी टेन्शन घेऊ नका.
नाही, ओबीसी नेत्यां.